नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून rinku rajguru हिला ओळखलं जातं. सैराट या चित्रपटातून रिंकू घराघरात लोकप्रिय झाली. रिंकूचा चाहता वर्ग सुद्धा खूप मोठा आहे. झी मराठीवरील बस ग बाई बस या कार्यक्रमात रिंकूने सैराटनंतरचा एक अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. रिंकू म्हणाली, मी एका कार्यक्रमासाठी गेले होते तेव्हा नॉर्मल जसं आपण एखाद्याकडे बघून स्माईल करतो तसं मी एका व्यक्तीला बघून स्माईल दिली. समोर चाहत्यांची खूप गर्दी होती. या गर्दीत पाहून मी हाय केलं. तो व्यक्ती कोण होता हे देखील मला माहिती नाही. एके दिवशी तो आमच्या घरी आला. सुट्टीचा दिवस असल्याने आईबाबा घरी होते. घरी लोक भेटायला येतात तसं कुणी आलं असेल असे बाबांना वाटलं. तो म्हणाला, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे, त्यामुळे या जन्मात माझं तिच्याशी लग्न व्हायलाच पाहिजे. हे ऐकून बाबा आणि आम्ही सगळेच आश्चर्यचकित झालो. तो सारखं घरी येऊ लागला. एकदा माझा पेपर संपला, बाहेर आले तर तो पैशाची पिशवी घेऊन उभा होता. ही फॅन मुवमेंट असली तरी तितकंच भीतीदायक पण होतं. त्याने आम्हाला बराच त्रास दिला. आजी किंवा मी एकटी घरी असतानाही तो यायचा. शेवटी आम्हाला पोलिसात तक्रार करावी लागली, असं म्हणत रिंकूने तिच्या आयुष्यातील धक्कादायक प्रसंग आपल्यासोबत शेअर केला आहे. मात्र तुम्हाला rinku rajguru ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.